अमरावती येथे भाजपचे शिष्टमंडळ आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले मतदार यादीमध्ये घोळ झाल्याने भाजप आता आक्रमक झाले आहे मतदाराच्या नावामध्ये तफावत आढळून आल्याने अमरावती लोकसभेत सुमारे पस्तीस हजार मतदाराच्या नावात घोळ झाल्याने त्याचा फटका भाजपला बसल्याचा आरोप आता आमदार प्रवीण पोटे यांनी केला आहे आम्ही आज भारतीय जनता पार्टीची सगळी कार्यकर्ता पदाधिकारी आमच्या कलेक्टरांकडे आलो की आता जे दोन हजार आपण चोवीसचं जे आपण लोकसभेचा जे निवडणूक झाली त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीमध्ये मत लोकांची नावं नव्हती ज्यांनी देश स्वतंत्र झाला त्या दिवसपासून मतदान केलं की त्यांची नावंसुद्धा या दोन हजार चोवीसमध्ये नव्हती आणि त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर वडिलाचं मत नाव होतं तर मुलाचं नव्हतं मुलाचं होतं तर वडिलाचं नव्हतं अनेक ठिकाणी फोटो नव्हते काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरची गावं लोकं अमरावतीमध्ये रजिस्टर झाली त्यांचं नाव मतदान या ठिकाणी केलं गेलं काही दुसऱ्या जिल्ह्याची लोकं या ठिकाणी आली काही वेगवेगळ्या प्रांतातून आलेली लोकं आहेत जे ज्या प्रांतामध्ये सध्या वोटिंग नव्हतं ती लोकं या ठिकाणी आली त्यांचं रजिस्ट्रेशनचं नाव या ठिकाणी होतं म्हणजे असा मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारांचा याच्यात फार मोठा मतदार यादीमध्ये फार मोठा घोड होता त्या घोडच्या अनुषंगाने आम्ही जेव्हा ही मतदार यादी चेक केली तर आमच्या लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा मतदान आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी बूथ वाईज आम्ही काम करतो कोणत्या बूथवरती भारतीय जनता पार्टीचे किती मतदान आहे आणि कुठल्या प्रकारचे कारण आम्ही यादी तयार करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता पदाधिकारी प्रत्यक्ष आम्ही सगळ्यांचं मत मतं नोंदून घेतो जी आम्ही मतदान नोंदवलेले आहे ते सुद्धा मतदान या ठिकाणी नोंदलेल्या याच्यामध्ये या लिस्टमध्ये नव्हती आज ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉलनी झाली काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात फ्लॅट्स झाले आता हजार हजार पाच पाचशे लोकं जर एका ठिकाणी जास्त राहत असेल हो तर त्या लोकांची नावं एका बूथवर हो यायला पाहिजे होती पण ती लोकं अर्धी नावं बंडेरात चालले गेले अर्धे अमरावतीत आले पण अमरावतीतले जे बूथ असेल हो त्या बूथच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्याची नावं गेले त्या अनुषंगानं आम्ही कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी आलो होतो किंवा एका एरियातले एका एरियातले जर लोक असेल हो तर एकाच बूथवरती गेले असले पाहिजे एका घरातले लोक असेल तर बापाचं मतदान दुसऱ्या बूथवर पोराचं मतदान आहे तिसऱ्या माझ्याच्या बूथवरती हे होता कामा नाही यासाठी बी एल ओ आणि बी एल ए यांनी ये एकत्र येऊन याच्यासाठी काम करावं आणि हो। त्याचप्रमाणे जर आम्हाला भारतीय जनता पार्टी किंवा वेगवेगळ्या त्याच्यातले काही जे लोक असेल सेवा वयु संस्था असेल त्यांना त्यांनी कामं द्यावं की जेणेकरून आपण या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मतदान नोंदवून घेऊ शकेल त्या अनुषंगाने त्यांना मत कार्यक्रमांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो मतदार यादीमध्ये असं म्हणताय तुम्ही त्याच्यात त्याचाच फटला तुम्हाला अमरावती लोकसभेमध्ये बसला असं वाटते का शंभर टक्के कारण आम्हाला वीस हजार तर मतदानाने जे आमची सीट पडली ते दहा हजारां पडली आज जवळपास आम्ही प्रत्येक एरियामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा फार मोठा खोळा आम्हाला या ठिकाणी दिसला जुने आज जुनी लोक आहेत त्यांचे मतदानामध्ये नावं नव्हती हे प्रामुख्यानं मला वाटतं पस्तीस हजाराचा आकडा दिसतोय आणि पुरे जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाखापर्यंत सर अकरा जागांसाठी जे आहे विधान परिषदेत अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट